वाडी तांड्यांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणणार बालाजी पाटील खतगावकर. मुख्यमंत्र्यांच्या सचिवांनी तांड्यातील लोकांशी साधला संवाद. बाराही तालुक्यातील भवानी तांडा येथे राष्ट्रसंत सेवालाल महाराज व जगदंबा माता यांच्या मंदिराच्या कलशरोहण कार्यक्रमाचे औचित्य साधून संविधान रक्षक कृती समितीचे मराठवाडा अध्यक्ष शंकर पवार यांच्या घरी पत्रकार परिषदेत बोलताना मुख्यमंत्री यांचे खाजगी सचिव बालाजी पाटील खतगावकर यांनी तांड्यातील लोकांची भेट घेऊन समस्या जाणून घेऊन त्या येणाऱ्या काळात सोडवण्याचे आश्वासन दिले आहे. बालाजी पाटील खतगावकर पुढे बोलताना म्हणतात की वाडी तांड्यावरील समस्या बिकट आहेत, आतापर्यंत सोडवण्याचा कोणीही प्रयत्न केलेला नाहीये. रोजगार स्थलांतर, बेरोजगारी, पक्की घरे, तांड्यावरील लोकांचे आरोग्य, शिक्षण आणि वेगवेगळ्या शासकीय योजना यांपासून बंजारा समाज कोसो दूर राहिला असून यासाठी भरीव काम करण्याची गरज आहे. ते मी प्रामाणिकपणे येणाऱ्या काळात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली बंजारा समाजाला न्याय देणार आणि या समाजाला विकासाच्या प्रवाहामध्ये आणण्यासाठी प्रयत्न करू. आणि माझे शिक्षण मुखेड तालुक्याच्या आश्रमशाळेत झाल्यामुळे माझी नाळ मुखेड वासियांशी जुळलेली आहे. सर्व समाजाला शेवटपर्यंत मदत करणार असल्याचे त्यांनी पत्रकार परिषदेत मत मांडताना सांगितलंय. प्रतिनिधी प्रशांत पवित्रेसोबत पुढाकार समाचार, मुखेड, नांदेड.